पाचल घाटी आमची चालू होत्यात.
पाचल घाटी फक्त चालू बस बस, बाकी काय नको.
हा.
मला पण येत नाही, आपण हळूहळू जाऊया. हा संपदाला शिकवायची बाकी आहे ना.
शंभू चालव ना, चालव.
मला नाही येत
भूमी रायडर आहे ना, भूमी चालवते ना?
भूमी रायडर आहे, भूमी भूमी शिकली जरा थोडीफार शिकली, थोडीफार.
हा भूमी शिकली ना, बस अजून काय पाहिजे. मुलगी शिकली प्रगती झाली,
अजून एक जण
प्रगती झाली.
मुलगी शिकली भूमिका झाली नाही बोलत का? हा. तुमची पाचल घाटी बघा, ताम्हाने पाचल घाट, फुल पाऊस, फुल एक्सप्रेस. गणपती भरण्याच्या सोबत चाललं.
पप्पा आले आणि पप्पा गेले, सात दिवस कळले
हा गेले सात दिवस. हा यार, सात दिवस खरंच कळले नाही ना. मी ते सगळा विचार करतो, म्हटलं अरे डेकोरेशन वगैरे करत होतो, किती एक्साइटमेंट दोन महिने आधी.
मला. दोन महिना अगोदर फुल एक्साइटमेंट होती, त्यावेळेला काहीच नाही.
हा, आणि आता आले आणि गेले पण ठप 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 ठपाक.
गेले
आम्ही फिरून एन्जॉय केलं, सगळं एन्जॉय केलं.
सगळं फिरून सगळं.
यावेळेस नाही म्हटलं भरपूर एन्जॉय केलं तरी पण.
तुम्ही फक्त फिरत होता बस, बाकी काय नाही केलं.
हो ना? नुसतं फिरत होतं.
घरातच नाही कोण.
अरे आम्हाला ड्रायव्हर म्हणून
गरबा नाही खेळलो आपण.
ते रात्री
एवढं केलं,
मग काय दिवसा गरबा खेळतो?
सकाळी खाल्लं, दुपारच्या नंतर डायरेक्ट रात्री आठ वाजता.
हा,
आमच्या वाटणीला फक्त भांडी,
भांडी ना
भांडी आणि
बाकी काही नाही.
आणि कपडे
कपडे,
आणि कपडे. हो,
कपडे दोन तास घासते.
पुढल्या वर्षी डायरेक्ट मशीनच घेऊया, कपडे धुवाय टेन्शनच नाही.
हा वॉशिंग मशीन डायरेक्ट,
हा, पण भांडी उरतातच ना शेवटी.
भांड्याची मशीन भेटते ना.
dish dish wash.
नाही, एक काम करा, डाळग्यात घाला भांडी आणि चढाच्या वाडा आपल्या वा चढा चढ आपल्या वाड्यात न्यायची आणि बुचकळून काढायची आणि घेऊन यायची, त्याच्यावर आंघोळ पण करायची आपण.
आणि हर
हा
अरे नाही यार, नदीवर जाता चालत यार, मला नदीवर जायचं होतं.
हा टर्न बघ कसला शार्प एकदम, जागेवर टर्न.
मी हे लावलं नसतं ना तर नदीमध्ये उडी मारली असती आणि पिशवी टाकून बोटीमध्ये बसलो असतो गाडी चालवत.
हम्म. नाही, तू पिशवी पिशवी जरी डोक्यात घालून हे केलं असतंस ना तरी काही इश्यू नाही आला असता. मी नव्हता, मी म्हटलो नाही आंघोळ नाही करणार, आंघोळ नाही करणार, पण आलं शेवटी केली आंघोळ.
पहिलं कुठे मारलं असतं
कुठे पहिला नव्हतं गेलो, आणि व्हिडिओ शूट करत होतो,
मग?
पहिला नाही, पहिला अभिषेक गेला.
इच्छा नव्हती. सिद्धेशला विचार, मी नाही म्हणून बोललेलो.
हम्म, गणपतीसाठी जावं लागलं ना, कोण नव्हतं ना अभिषेक.
हा, म्हटलं चल जाऊया जाऊया जाऊया, नंतर म्हटलं ना चल जाऊयाच आता. हा, तुम्हाला होईल ते का आता, तशी सर्दी होतेच, जाऊया गणपतीमध्ये, नो कॉम्प्रोमाइज. तुम्ही का ना भिजला यावेळेस? गेल्या वर्षी पण नाही केलेलं ना?
गेल्या वर्षी भिजलेल्या भिजलेल्या बाजू बाजूला बसून होत्या.
भिजलेलं ना?
टी शर्ट घातलेला गेल्या वर्षी
हा हा
हा
छातीवर.
हा, यावर्षी टी शर्ट नाही घातलं ना म्हणून ना भिजली,
म्हणून ती भिजली नाही.
नाही नाही नाही.
खरं सांग.
अरे इथे इथे झाला ना भाई त्या दिवशी,
कोण कोण?
इथे एक गाडीवाला इथे आला, मी बोललो मधून घालेन इकडनं, आणि याच्या इथे झाला जागेवरती झप करणं, असे कट मारून गेलो ना आईच्या गावात.
अच्छा ना, हा टर्न बेकार आहे, दिसत नाही आपल्याला.
शिव्या घातलं त्याला, काय दिसत नाही. आणि यावेळी झाडे बिडे काय साफच नाही केलेलं. काय आलं?
पाऊस आहे.
नाही
उलटी होते काय?
काय गडबड नाही ना भूमिका?
थांब थांबू
नाही नाही
नाही ना, नाही तर चिनू सारखी परत गाडी धुवावी लागेल.
नाही, थांबू आपण, पावसात थांबू शकतो इथे.
हा हा तसंच थांबू शकतो, त्यात काय नाही, आपल्याला काय घाई नाही आता,
हा,
ते काय नाही रे.
आता वेळेत पोचायचं पण काही नाही.
आरतीला नाही जायचं आपल्याला. संपदा उलटी होते तर उलटी काढू नकोस.
तसं पण आता एकच गणपती आहे.
नाही रे, गप ना.
<laughs>
काही बोलतो.
हे घे.
उलटी कर पॅकेट.
अरे सेफ्टीसाठी ठेव, ब्रँडेड पिशवी आहे, अशी तशी नाही आहे.
फॉग आला दादा, फॉग दादा, फॉग.
आला का? एसी चालू आहे पण
खिडकी चालू नसतील.
खिडक्यामध्ये ओपन करू का?
नाही नाही, फॉग गेला गेला. फॉग आला, फॉग आला की मला ते दिसत नव्हतं, काय माहिती नाही.
तेच नाही नाही आलाच होता फॉग तर आलाच होता, बघितलं. अरे बघ
इथे आपण थांबवलं असतो.
उंटा
छोटा हत्ती.
छोटा हाती. हा एक शार्प टर्न आहे जागेवरती. हांदे हांदे
एस एस टी वाले भेटतो ना, एस टी नाही यायचं खतरनाक.
भाई ते कसे मारतात रे, खड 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 एकदम.
आणि ते दिसतं ना, मे महिन्यात नाही, सुक सुक ना भेटणी हे तर ठीक आहे.
हा बघ मग. आणि एस टीची हाईट असते ना रे, त्यामुळे वरून सगळा रस्ता दिसतोय. आणि त्याचे ब्रेक पण एकदम स्ट्रॉंग होतात एस टीचे, त्याचे इंजिन आणि ब्रेक या दोनच गोष्टी स्ट्रॉंग असतात, बाकी त्याचं काही स्ट्रॉंग नसतं. संपला ताम्हाण्या साईडची गाठी संपली. आता पाचलचा उतार चालू होईल. हो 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 कडक व्ह्यू सह्याद्री पर्वताचा, भारी ना?
बंद आहे.
हा नाही एसी चालू आहे.
कसं चालू आहे पाठची बघ, कसे बघायचं
काय आलं तुला? हे होत आहे, वॉमिटिंग होत आहे?
बघायचंय.
बघायचंय. उतर्या सनरूफ खोलू.
उघड उघड मग. हे पाऊस गेलाय ना?
आहे का? आता तर मी उभीच राहिले,
हा पाऊस गेला.
एसी बंद कर, ओपन कर, विंडो ओपन कर.
खाली बसलीच नव्हती. करू
हा
इकडचं काय
वाव, भारी वाटतंय ना?
सॉरी ना, कसं वाटलं?
पांढरं रंग.
कडक बारीक बारीक आहे रे पाऊस. रोड एवढं ओपन ठेवतो ना, विंडशील्ड एवढं ओपन ठेवलं.
स्वरूप सनरूफ वाली गाडी घेऊन टाक.
हा यार नाही गाडी साधी घ्यायची म्हणून कापून टाकूया, त्यात काय एवढं.
आणि पाणी लिकेज, ताडपत्री वाजायला लागेल.
पावसातून पाणीच आहे, हाच इश्यू आहे ना, त्यात काय एवढं. नाही टेप मारूया, cello tape, double tape, cello tape.
double tape. आपली आपली बोट बोट तशीच होती.
अण्णा जिंदाबाद.
सेकंड आहे ना?
सेकंड उत्तरावरती आहे, सेकंडवरती चालेल.
हा चालेल, सेकंड चालेल. कसलं आहे बघ, खतरनाक घाट.
तशी तशी ती सेकंडच्या स्पीडनेच पडणार आहे.
हा ते तर आहे, सोडलं असेल तर ते सेकंडच पण.
उत्तर आहे ना.
ह्याला ना कपडाच टाकूया गणपती बाबा. ते कचकच करताना कंटिन्यू आवाज येतो त्याचा, तर हे होतं.
अच्छा नाही, आता हे ना गेलं, कलर निघून गेला.
हा त्यामुळे त्याला थो छोटीशी टेप लावून ठेवायला पाहिजे. मी बाईकवरती म्हणतो कसं आवाज येतो ना, खडखड खडखड, कॉन्सन्ट्रेशन हलतं आणि हेल्मेटवरती आवाज नाही कळत.
अरे आज ह्यानी ह्यानी घातलं का नाही?
काय
संतोषने घातलं नव्हतं, तात्याने टी शर्ट घातलं नव्हतं, लाल घालून आलेला.
काय ते आज नाही घातलं ते, काय होतं त्याला मूड नसेल त्याला.
आज घातलं नव्हतं.
पण यावेळेस आपण गुलालने नाही खेळलो, लेफ्टला ठेवलं गाडी, ते जागेवरती येतं ते जागा.
उत्तरावरती ना तो स्पीड पण कंट्रोल होत नाही रे.
ते धरण माहिती आहे कुठला? इथे तिथे दिसेल मला. ते बघ धरण, ते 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 करकेतलं धरण बोलतात त्याला.
काय?
करक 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 पांगरी दिसेल अजून पुढे गेल्यावर दिसेल अजून. पाचलचं धरण, करकेतलं धरण आता इथून दिसेल बघ.
अहो दोन लोक कोण नव्हतात ना.
हा
आता त्याच्यानंतर सोडतं ना. आणि आता मी गाडी पॅरलल कशी पॅर पार्क करू? गाडी अशीच होती ना, आप आपल्या लाईनच होती.
तेव्हा तिकडे तिकडे धरण आहे त्या बाजूला. हा हा
त्यांनी गाडी बरोबर त्या ह्याची नदीखाली बरोबर लावलेली टेम्पो. बघितलं बघितली, टाकली बरोबर.
हा
एकदा उतरलो आणि घेतली बरोबर, बरोबर लागली, सरच लागली.
लागते नाही नाही, एकदा हॅबिट आलं का नाही वाटत. पहिलं मला वाटायचं, मी त्याला मित्र होते ना माझे, त्यांना विचारलं, अरे तुम्ही बाईक चालवताना कंटेनर विंटेनर बाजूला येतात का वाटत नाही? बोलतो काय नाही वाटत. अरे बाबा, हे तो जायला कंटेनर विंटरला क्रॉस करून जायचंच नाही हे ठरवलं असं पहिलं. पण आता तर काहीच वाटत नाही, आता कचरा वाटतो. दोन कंटेनरच्या मधून जरी गेलं आपल्याला पिकअपचा जजमेंट येते ना. <clears throat> Clutch दाबून रेस दिली आणि क्लच झपकन सोडला, रॉकेट बनते गाडी डायरेक्ट. पण ते सगळ्यांनाच जमलं पाहिजे.
हो ते काय सवय म्हणजे सवय.
हा म्हणजे सुरुवात सवय झाल्यावरती रे. आता सहा सहा किती सहा सात साडेसहा सात वर्ष होतील आता गाडी. एवढ्या वर्षामध्ये काय नसतं.
हे माझं पहिलं वर्ष जेव्हा गाडी हातात घेतली, चालवायला शिकलोय घेतली.
हा नाही, आता प्रॉपर हातामध्ये म्हणजे आले नाही म्हटलं ते सिक्स्टी पर्सेंट तरी आले झाले असं आहे.
कंटिन्यू सात दिवस गाडी चालवते, म्हणजे पाच सहा दिवस गाडी चालवते आहे, म्हणून ते तेवढी तरी आता येते.
हा
गावी तरी येऊ शकते.
नाहीतर
मुंबईत तर काय भीती वाटते समोरच्या गाड्या बघून,
मुंबईमध्ये तोच इश्यू होतो रे, गा- हे होतं ना, गाड्या समोर असतात ना. आणि मुंबईमध्ये अडगेल अडत जरा जरी हे असलं ना, जागा असली ना, बाईकवाले ना खपकन टाकतात.
बाईकवाले, वाले लगेच येतात.
हम्म.
आणि ते शेअरिंग वाले असं माहिती आहे, झप झप कट मारतात ते बाईक वाले सारखे.
हा भाई, ते तर हार्डच एकदम.
अच्छा, पाऊस नाही,
त्या आजींची छत्री पण केवढी, वडापावला छत्री घेतली होती आजीने.
पाऊस नाही.
म्हणजे पाऊस गेला. एन वाला वळण आहे इथे. हो, फुल शॉवर. ते लफडा. हा कसा टर्न दिसतोय बघ, शार्प दिसतोय. इथून असा गेला इकडे इथपर्यंत, तो लास्ट पर्यंत गाडी नाही बघ आता, एकदम लास्ट पर्यंत इकडे रस्ता दिसतो. जागे भाई.
तुझ्या साईडला फॉग जमा झाला काय? नाही ना?
नाही, पूर्ण क्लिअर आता. एसी बंदच आहे. अजय, तुझं हे ओपन केलंस ना, पाऊस आला म्हणून ते विंडो परत येते.
अरे अरे अरे, काय कसा आहे काय अंदाजच नाही.
खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे तेच कळत नाही. डांबरीकरण म्हटल्यानंतर खड्डा. अरे पण ह्याच्या सिमेंटपेक्षा माझ्याकडे डांबरीकरण बेस्ट आहे, कारण सिमेंटला ना आता मी बघतो ना, उन्हा उन्हाळ्यातून येतो ना, म्हणजे मी नाईटला ट्रॅव्हल करायला लागलो, कारण उन्हाळ्यातून काय होतं माहिती आहे, सिमेंट व्हाईट आहे ना, व्हाईट ना डोळ्याला लय रिफ्लेक्ट होतं बेकार, आणि डोकं एवढं एकदम जड होतं ना आयुष्यभर, नकोसं वाटतं.
डांबरीकरणच पाहिजे रे, सिमेंट नको. हा. हम्म. आणि
पण त्यापेक्षा आपलं रात्र परवडत आहे.
ते
मग रात्रीचं कसं रस्ता व्हाईट असल्यामुळे तो व्हाईट लाईट वाला रस्ता अजून ब्राईट होतो, त्यामुळे तो पूर्ण दिसतो.
हा, हो हो, डांबरीकरणच चांगलं आहे, गाडीसाठी पण चांगलं आहे.
डांबरीकरण हां, आणि ब्रेक मारला असं जागेवर थांबते गाडी.
जागेवर हे रफनेस असतो ना तो.
सिमेंटच्या रस्त्याला तसं नाही,
आणि शेवाळ पण येतात सिमेंटला.
शेवाळ पण येतं सिमेंटच्या रस्त्याला लगेच, डांबराला नाही, केमिकल आहे ते शेवटी. काका काय पाचल पण लिफ्ट मारतात की नाही? नाही. गाडी आली समोर आहे, जागा मोठी आहे, तू लेफ्टला ठेवून घे, घे आपला पिकअपला.
नाही, मी इथे लेफ्टला ठेवतो.
अरे बापरे, बघितलं त्याला एवढी जागा देऊन पण तरी कुठून टाकली. असं होतं, जागा दिली ना की ते आपल्याच रस्त्यावर ठेवतात.
अजून राय अजून येतात मग.
आता आपण किती बाहेर टाकली बघितलं, म्हणूनच ह्याचा शिरा शिऱ्याचा काटा लागला त्या याला गाडीला,
तर कलर आणि पाणी.
स्क्रॅच त्यामुळे स्क्रॅच गाडीला सगळ्या.
गाडी आपण इथेच बाहेरच लावूया चांगलं होतं.
हा तिथे बाहेरच नाही मेन.
लगेच म्हणजे वळवता येईल लगेच.
हे पाचल गाडीत चढून उतरून हे इथपर्यंत आलो, अकरा मिनिटं लागली बरोबर.
नाही,
हा भाई, गेल्या वर्षी अर्धा तास लागला होता,
अर्धाच लागलेला ना.
गेल्या जास्त वेळ लागला होता आपल्याला. असं तिकडून तिकडून फिरून ते भरपूर लागलं, पण त्या गेल्या वर्षी खूपच स्लो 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 करत होतो.
नाही, ते तिकडनं गेलं ना.
फर्स्ट कर, फर्स्ट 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 खड्डे बरोबर.
हे बघ खतरनाक रस्ता. रस्ता बनवायच्या आधीच बिघडून झालं. काल तर त्या म्हशीवाल्याने हायलाइटच केली.
हा मग मशाला हालत
हालत होता अजिबात.
हा.
मोराशीत गेलो आम्ही आणि म्हशी म्हशीवाले सगळे म्हशीत घेऊन पुढे त्याला हॉर्न टाकतोय.
टाकू कुठून गाडी भेंडी.
अरे हे तर हेच आहे, इथे फक्त खड्ड्यात रस्ता आहे असं म्हणायला पाहिजे.
अरे खड्ड्यात बसणार नाही ना गाडी.
कुठला का कुठून कसं झालं
खड्ड्यात ती.
ह्या ब्रिज एवढं खतरनाक. ते धरणाचं पाणी आहे ना इकडे इकडे ह्या नदीला सोडतो, करकेच्या धरणाचं पाणी ओव्हरफ्लो झालं ना तिकडे पावसाने, हे भरून जाते पूर्ण.
हा. हम्म.
इकडे किती न्यूज व्हायरल तिकडला ब्रिज हे झाला. हा ट्रक कधीपासून मॉडीफाय करतात रे?
कोणता?
हा कशाला मॉडीफाय करतात?
<laughs>
गेला तो.
तिचे पार्ट विकले ते
हा ते मॉडीफाय करतात का पार्ट विकून तोडून तोडून काढतायत?
भंगाराला दारू बिरू चपके मारतात
इथे स्वप्नील एकदा गाडी घासल्या मध्ये बाईक येते.
इकडे इकडे.
हा स्वप्नील ओव्हर कॉन्फिडन्स. इथून जर चालू झाला तो एकदम लास्ट पर्यंत ठोकत ठोकत गेला तिकडेपर्यंत. चौदा गाड्या बोलतात एकत्र ठोकला होता त्याने. समजा की पंधरा हजार रुपये जागेवर भरले ते पण संदीपदाच्या ओळखी म्हणून काहीतरी कमी झालं त्याचं.
अच्छा,
बाईक डायरेक्ट साठ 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 ठोकून गेलं. लक्झरी फोर व्हीलर
काय बोलतो लक्झरी पण मग पंधरा हजारात काम झालं.
लक्झरी होत्या फोर व्हीलर. पंधरा हजारात काम झालं भाई, स्वस्तात नाही पटला तो.
अरे मग काहीतरी काम झालं एकदम लय स्वस्त, म्हणजे चिरीमिरी दिली सारखी झाली ती.
मग काय बोलला आता, का कोणाची तरी बाईक होती माहीतच नाही.
गाडी कोणाची होती मग?
म्हणजे संदीप बामणा वगैरे बोलवलं आणि त्यानंतर मध्ये संदीप दादाने सॉल्व केला म्हणून स्वस्तात निपटला बोलतो.
मार्केट बंद आहे की कोण दिसत नाही कुत्रा, गाडी पण काय
ना असेल असेल उघडं असेल. गाडी जाऊ दे आपली वरपर्यंत, जाऊ दे वरपर्यंत.
कुठे?
मार्केटमध्ये टाकूया, इथेच लावूया कुठे चालेल.
इथेच लावूया.
छत्री आणले ना? छत्री आहे तर गाडीतच टाक इकडे या बाजूला.
अच्छा इथे बघ, तिथे तुझ्या इथे बघ, तुझ्या इथे बघ, तुझ्या इथे बघ.
हां तिथे त्या भाजीवाल्याच्या इथे लावूया मच्छी. नाही कोण नाही कोण नाही कोण नाही, जाऊ दे नंतर.
कुठे आले?
हां इथे भाजीवाल्याच्या इथे लावलीच चालेल पाण्यामध्ये.
टाक, दाब इकडे, दाब इकडे, दाब इकडे, दाब इकडे.
पाण्यात उतर ना तू.
हा, मी तू उतरला असतो तिकडे, त्या बाजूला उतरला असतो.
हा
थोडं पाठी तिकडे पाणी आहे, पण त्या बाजूला जर आतमध्ये दाबून घेतलं तरी चालेल, उतरू शकतो तिकडून. टाक रे बस. येऊ दे पाठी, येऊ दे पाठी, येऊ दे. हाय, खूप जागा आहे, खूप जागा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बस बस बस. लेफ्ट काप, आपलं राईट काप, राईट कापून पाठी
काय कापू?
काप, राईट राईट काप. बस. आता लेफ्ट काप आणि पुढे जा. बस बस, लेफ्ट. हा बरोबर.
पूर्ण कापू ना पूर्ण.
इथे पूर्ण एजला थांब ना, जा दे, पूर्ण काप. जाऊ दे, जाऊ दे. हा बस, स्ट्रेट कर, स्ट्रेट कर, जास्त स्ट्रेट बरोबर. हां जाऊ दे, सरळ सरळ पुढे जा, थोडं लेफ्ट. बस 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 बस. हा इथे उतरायला लागा व्यवस्थित.
तुला हिला उतरायला आहे ना?
हा एक आहे, हा एक आहे. पाणी आहे पण लांब पाय टाकेन, तसं काही टेन्शन नाही. सो फायनली पोहोचलो सोळा मिनिटात घाटी चढून पाचलला पोहोचेपर्यंत. चला आता पाचल बघूया.
किती अर्धा तास लागला रे.
हा तर मग मंडळी, हा तुम्हाला ताम्हाणे पाचल घाटीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील.